नमस्कार. आज श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित श्री सरस्वती भुवन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाला या शाळेमध्ये आपण जालन्याचं भूषण असलेल्या, जालन्याची ओळख असलेल्या आणि जालन्याचं नाव खरं म्हणजे भारताच्या नकाशावरती उमटवणारे जे अनेक महान व्यक्ती जालन्यामध्ये होऊन गेले आहेत त्यांच्यापैकी एक आणि माझी अगदी सुहृद मैत्रीण, बरं का, सुहृद मैत्रीण हा मी हे सुहृद या शब्दाचा अर्थ सांगणार आहे पाच मिनिटांनी, पण या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलात. उपस्थित सर्व सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानते. अतिशय ज्येष्ठ लोक मला इथे माझ्यासमोर दिसत आहेत. आदरणीय ढोळे सर असतील, आदरणीय दरक सर असतील, डॉक्टर साहेब असतील, डॉक्टर उढाण साहेब, कुमार काका देशपांडे सर असतील किंवा माझ्या प्राचार्या, आणि त्यांच्यासमोर बसायला मला खरंच खूप ऑकवर्ड होत आहे. माझ्या प्राचार्या डॉक्टर सुनंदा टिळके मॅडम, त्यांच्यासमोर मी कायम माझी मान झुकलेली असते, असे अशा माझ्या प्राचार्या डॉक्टर सुनंदा टिळके मॅडम आणि उपस्थित सर्व सभासद, आदरणीय डॉक्टर आदरणीय रायठट्टा सर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष. ऐनवेळी थोडासा कार्यक्रम बदलावा लागला.
माईक दुसरा दुसरा द्या माईक तो द्या तिकडं.
कार्यक्रमाचे जे नियोजित अध्यक्ष होते, संस्थेचे अध्यक्ष वकील साहेब, ते काही कारणाने येऊ शकले नाही आणि चिटणीस साहेब जे आहेत किरण देशपांडे, अचानकपणे त्यांना मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळे योग लाभला तो आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष क्षीरसागर सर यांचा.
मी बस नाही चालू बंद काय केलं मॅडम?
क्षीरसागर सरांचं फार मोठं योगदान सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये आहे आणि आज उपाध्यक्ष म्हणून ते आले याचा मला आनंद आहे. आणि मी ऐनवेळी त्यांनी निमंत्रण स्वीकारलं त्याबद्दल त्यांचं मी आभार मानते. उपस्थित सर्व लोकांचे, सर्व सन्मान्य व्यक्तींचे, आदरणीय सोनोने सर पण इथे आहेत, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. सुहृद हा शब्द सांगत होते मी, मध्यंतरी माधवराव चितळे वाचत होते आणि सुहृद हा शब्द मित्रासाठी वापरलेला आहे, पण मित्र आणि सुहृद हे वेगळे वेगळे लोक आहेत. मित्र म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कायम सोबत असणारा, तुमच्या जीवनामध्ये एक शॉक ॲब्सॉर्बर असणारा, पण सुहृद हा अतिशय संवेदनशीलपणे तुमच्यामध्येच सामावून जाणारा. ती मैत्री ही मैत्र मित्रत्वाच्या पलीकडची असते, ती सुहृद मैत्री असते. अशी माझी सुहृद मैत्रीण रेखा बैजल यांचा महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीच्या वतीने झालेला सन्मान आणि महाराष्ट्र राज्य बालकाम बालकादंबरीच्या सदरामध्ये साने गुरुजी पुरस्कार त्यांच्या तुमचा आमचा संजू या पुस्तकाला मिळाला, या छोट्या बालकादंबरीला मिळाला. त्याबद्दल त्यांचा सत्कार करणं हे माझं वैयक्तिक तर कर्तव्य आहेच. आम्ही एकमेकींचे म्हणजे रेखाताईचा स्वभाव असा आहे की त्या नेहमी सत्कारशील आहेत आणि त्या सगळ्यांचा नेहमी सत्कार करतात आणि त्यांचा हा वसा आपणही चालवायचा असं वैयक्तिक लेवलवर मी झालं. माझी अजून एक छान मैत्रीण आहे रागिणीताई कुलकर्णी, आणि आम्ही तिघी एकमेकींचा करत असतो. पण या सत्काराने माझं असं मत आहे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या बालकादंबरी या सदरामध्ये मिळालेल्या पुरस्काराचं औचित्य खूप मोठं आहे आणि वैयक्तिक स्तरावर ते जाऊ नये असं मला मनापासून वाटत होतं. ही शाळा विद्यार्थी घडवणारी शाळा आहे, संस्कारशील शाळा आहे आणि संस्कारशील जे जे म्हणून समाजामध्ये घडत आहे त्या सर्वांचा सत्कार येथे व्हावा असं मला आणि आमच्या संस्थेला मनापासून वाटतं. कोणत्याही कार्यक्रमाला कार्यकारण भाव असावा लागतो, तो कार्यकारण भाव म्हणजे रेखाताई आहे. आजचा ह्या जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम आहे, दोन पातळ्यावर रेखाताईंना मी बघते. म्हणजे त्या माझ्या मैत्रीण असल्यामुळे आम्ही जवळजवळ रोज भेटतो, जवळजवळ रोज संध्याकाळ आम्ही एकत्र घालवतो. पण मी घरी गेल्यानंतर त्यांची एखादी कविता व्हॉट्सअपवर धडकते आणि त्या मला सांगतात की अनेक प्रश्नांची उत्तरं मी देतच नाही, कारण शांत राहणं मला जास्त योग्य वाटतं, कारण उत्तरं दिले तर नातं तुटणारं असतं, मग त्यापेक्षा नातं जपावं आणि उत्तर देऊ नये. ही अशी जेव्हा कविता घरी गेल्यानंतर लगेच येते ना, तेव्हा असं वाटतं की मग ह्या दोन वेगळ्या व्यक्ती आहेत. म्हणजे मैत्रीण म्हणून रेखाताई वेगळी व्यक्ती आहे, लेखक म्हणून रेखाताई वेगळी व्यक्ती आहे. कारण तिच्या आतमध्ये हे एवढं सगळं चालू होतं हे मी दोन तास तिच्यासोबत होते, मला का नाही जाणवलं, कधी दिसलं का नाही, कधी वाटलं का नाही. तर हे सगळं सगळ्या कादंबऱ्यांच्या बाबतीत मी अनुभवलं आहे. मी वयाची तेवीसव्या वर्षापासून माझ्या रेखाताईंच्या सोबत आहे. एकवीसव्या वर्षी माझं लग्न झालं, दोन वर्षांनी रेखाताई माझ्या आयुष्यात आल्या. त्यांचा स्वभाव असा आहे की त्या माणसं धरून ठेवतात आणि त्यांनी मला कुठे जाऊ दिलं नाही. क्रेडिट गोज टू रेखाताई. आणि प्रत्येक त्यांच्या टप्प्याची मी साक्षीदार आहे. त्यांच्या सगळ्या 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 पुस्तकांवर परीक्षण लिहायला सुरुवातीला त्यांनी भाग पाडलं, नंतर मी लिहित गेले, असं पण आहे. तर एका मोठ्या माणसं, आपण एक म्हणतो की एक मोठ्या वृक्षाच्या सावलीत छोटा वृक्ष नाही पनपत आहे, पण मैत्रीच्या बाबतीत वेगळं असतं. मोठ्या मोठ्या वयाने, अधिकाराने, गुणवत्तेने, दर्जाने, सगळ्या बाबतीत जेव्हा तुमची मोठी मैत्री असते तेव्हा ती मैत्री तुम्हाला हात देत असते आणि ती तुम्हाला पुढे नेत असते. कुठे ना कुठे हे मला हा माझा वैयक्तिक सुद्धा बेनिफिट त्याच्यामध्ये आहे. आणि या सर्वांचं औचित्य साधून एक दोन ओळी जेव्हा रेखाताई माझ्या खूप कठीण प्रसंगात बोलतात तेव्हा ते वाक्य मनामध्ये घुमवत घुमवत मी त्या नसताना पंधरा दिवस काढले. त्यांना सत्तावीस फेब्रुवारीला पुरस्कार जाहीर झाला होता आणि पंचवीस फेब्रुवारी त्यांना इथून जाणं आवश्यक होतं. त्या जाणार म्हणजे मला असं वाटत होतं की आता ह्या जाऊ नये, पण तेही शक्य नव्हतं. पुरस्कार मोठा होता आणि त्या जाणारच होत्या. त्या वापस येऊपर्यंत मी त्यांची खूप वाट बघत बसले आणि त्या आल्यावर खरं म्हणजे मी पुन्हा तुमच्या सगळ्यांमध्ये येऊ शकले. एक बळ असतं, फक्त सोबतीचं, फक्त अस्तित्वाचं, ते बळ रेखाताई त्यांच्या, म्हणजे मी एक एकच व्यक्ती नाही आहे बरं का, त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे जाणवलेलं आहे आणि त्यापैकी मी एक आहे. तर त्यामुळे त्यांची उंची ही खरं तर शब्दात मोजता येण्याजोगी नाही आहे. मी तो तसा अट्टहास पण करू नये, प्रयत्न करू नये, कारण व्यक्ती जेवढा मोठा असतो तेवढंच त्याला डिफाईन करणं खूप कठीण असतं आणि म्हणून रेखाताईला डिफाईन करणं खरंच खूप कठीण आहे. तरी देखील संस्थेने, शाळेने हा त्यांचा सत्कार ठेवला आणि त्यांनी होकार दिला. त्या येते म्हणाल्या, प्रकृती ठीक नाही, जास्त वेळ बसू शकत नाही, या सगळ्या कन्स्टंट असून देखील त्या त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला, इथं उपस्थित राहिल्या आणि खरंच तर त्यांनी आमच्या सगळ्यांचा त्यांच्या उपस्थितीने सन्मान केलेला आहे. अशा रेखाताईंचा सत्कार हा आमचं अगदी कर्तव्य आहे आणि ते करताना शाळा म्हणून, शाळेचे अध्यक्ष म्हणून मला अत्यंत अत्यंत अभिमान वाटतो. प्रास्ताविकात एवढे दोन शब्दच मी तुमच्यासमोर ठेवते. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानते. आपल्या सर्व उपस्थित उपस्थितांचे आपण विनंतीला मान देऊन इथे आलात आणि या कार्यक्रमात सहभागी झालात, आपण या सर्वांचे मी आभार मानते. डॉक्टर दादासाहेब गिरे माझे सहकारी, माझी मैत्रीण विद्याताई Kulkarni, Anjali Badve madam, S N Kulkarni sir, ज्यांची राजरणधीर सर, सचिन देशपांडे सर, आपण सगळेजण इथे उपस्थित आहात. आपणा सर्वांचे आभार मानते. सर्व शिक्षकांनी हा कार्यक्रम आटोपशीर आणि सुंदर होण्यासाठी खूप प्रयत्न केले. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्यांचे मार्गदर्शक असणारे आमचे मार्गदर्शक महाजन सर, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि मी थांबते. Thank you so much.